गुप्त विठोबा बांगरवाडी यात्रेनिमित्त ग्रामपंचायत बांगरवाडी, शिवकृपा सर्जिकल हॉस्पिटल आळेफाटा, डॉक्टर शिवाजी खेमनर व युवासेना जुन्नर तालुका यांच्या विद्यमाने आज बांगरवाडी येथे सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन झाल्यानंतर डॉक्टर शिवाजी खेमनर यांनी विविध प्रकारच्या पेशंटची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचारही या ठिकाणी देण्यात आले. या कार्यक्रमाच्या आयोजनासंदर्भात बांगरवाडी येथील युवासेना अध्यक्ष शांताराम सावंत यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बांगरवाडी. युवासेना जुन्नर तालुका आणि शिवकृपा सर्जिकल हॉस्पिटल आळेफाटा यांच्या संयुक्त विद्यमानं ग्रामपंचायत बांगरवाडी यांच्या वतीनं मोफत रोगनिदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज आषाढी एकादशी आहे. बांगरवाडी या ठिकाणी जाणाऱ्या भाविकांचा ओघ मोठ्या प्रमाणामध्ये असतो. सुमारे 1 लाख भाविक या ठिकाणी जात असतात. त्याच्यामध्ये काही वयोवृद्धही असतात, काही अपंग लोकही असतात. तर या सर्वांना या ठिकाणी सोय व्हावी म्हणून या ठिकाणी बांगरवाडी ग्रामपंचायत, युवासेना जुन्नर तालुका आणि शिवकृपा सर्जिकल हॉस्पिटल यांच्या वतीने शिबिराचं आयोजन केलं आहे. शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. रुग्णही येत आहेत. आयोजक शांताराम सावंत आपल्या समेत आहेत. का वाटलं या ठिकाणी शिबिर ठेवावं?
आज आषाढी एकादशी निमित्ताने इकडं प्रति पंढरपूर बांगरवाडी या ठिकाणी गुप्त विठोबा येथे देवस्थान दर्शनासाठी हजारोच्या संख्येमध्ये भाविक येत असतात. भाविकांच्या रूपाने इथे प्रति पंढरपूरसाठी आम्हाला इथे देव लाभतो आणि त्या देवाची कुठेतरी सेवा करायची असं आम्हाला परमेश्वरांनी विठ्ठलाच्या कृपेने आम्हाला बुद्धी मिळाली. आणि लोकांची बरेच वर्ष झाली इकडे एखादं शिबिर वगैरे आयोजित केलेलं नव्हतं आणि या एकादशीचे औचित्य साधून आम्ही गुप्त विठोबा देवस्थान ट्रस्टची चर्चा केली आणि युवासेनेच्या वतीने आणि डॉक्टर सरांच्या माध्यमातून आपले खेमनर डॉक्टर सर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी आम्हाला बोलताना लगेच शब्द दिला की मी जी काय मदत हवी आहे, वैद्यकीय मदत, मी ती पुढे पुरवायला लगेच तयार आहे. आणि त्यांच्या सहकार्याने या गुप्त विठोबा देवस्थानच्या माध्यमातून आमच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथे आज 9:30 वाजता सकाळी शिबिराचं उद्घाटन झालं. तेव्हापासून पाऊस सुरू आहे. आत्ताच थोडासा प्रतिसाद आत्ता शिबिराला चांगला मिळायला लागलाय. सर आहेत, सरांची टीम आहे आणि सरांच्या टीमच्या माध्यमातून योग्य असं समुपदेशन होत आहे आणि मार्गदर्शन मिळत आहे आणि लोकांचा पण भाविकांचा पण या शिबिरास प्रचंड असा उत्साह आहे, प्रतिसाद आहे.
हे शिबिराचं जे आयोजन केलं जात आहे ते डॉक्टर शिवाजी खेमनर आपल्या समेत आहेत, जे की जनरल सर्जन म्हणून आपली ख्याती त्यांनी मिळवलेली आहे. डॉक्टर साहेब, किती रुग्ण या ठिकाणी येतील आणि तुम्ही कुठल्या कुठल्या आजारांवरती उपचार करणार आहात?
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम बांगरवाडी आणि गुप्त विठोबा आणि युवा सेना शांताराम सावंत आणि त्यांच्या टीमने मला इथं बोलवलं, त्यांचं प्रथम मी त्यांचं म्हणजे अभिनंदन करतो. आणि या बांगरवाडी ठिकाणी आज जे शिबिर मी सकाळीच 9 वाजल्यापासून सुरू केले. मी जनरल सर्जन असून या ठिकाणी जे काही रुग्ण तपासणी महात्मा फुले जन आरोग्य योजने त्या अंतर्गत जे रुग्ण त्यांची शस्त्रक्रिया मोफत केली जातील आणि जे रुग्ण ज्यांच्याकडं आर्थिक दुर्बल आहे, त्यांच्याकडं वा शस्त्रक्रिया पैसे खर्च करण्याची क्षमता नाही, अशा रुग्णाची शस्त्रक्रिया या सगळ्या टीमशी बोलून मी एकदम माफक दरात केली जाईल असं आश्वासन दिलेले आहे. आणि या ठिकाणी जे रुग्ण आले, जसे खूप साऱ्या लोकांचे पोटात दुखतं, ॲसिडिटी, जसं वृद्ध अवस्थेमध्ये लघवीचा त्रास म्हणजे प्रोस्टेट, मूतखड्याचा, हरण्या आहे, पुन्हा पाईल्स फिशर फिस्टुला आहे किंवा छोट्या मोठ्या गाठी न मरून जखम आणि म्हातारपणामध्ये आलेले जे सांधेचे दुखणे, त्या सगळ्या वेदीवर इलाज केले जाईल. आणि ते बी मी इथं पूर्ण औषध आणलेले त्यांना देण्यासाठी. आणि तरी माझी विनंती सगळ्या ह्या टीमतर्फे आणि माझ्यातर्फे या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि त्यांच्या ज्या आरोग्याच्या समस्या असेल त्यांच्याशी चर्चा करावी, त्याच्यातून शंका समाधान करून मी त्यांच्यात निश्चित उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.
बरोबर. आतापर्यंत आपण शिबिरं पाहत असतो, परंतु शिबिरामध्ये फक्त तपासणी केली जाते. या ठिकाणी जर आपल्याला काही आजार असेल तर त्याच्यावरती औषध उपचारही या ठिकाणी केला जाणार आहे आणि त्याच्याही पुढे जर शस्त्रक्रिया असतील तर त्याही शस्त्रक्रिया माफक दरामध्ये डॉक्टरांच्या हॉस्पिटलला मिळतील आणि त्याहीपेक्षा मोठी जर असेल तर महात्मा फुले जनआरोग्य जी योजना आहे शासनाची, त्या योजनेमध्ये बसून त्या रुग्णांची या ठिकाणी शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. बांगरवाडी या ठिकाणी शिबिरासाठी ही संपूर्ण शिवकृपा सर्जिकल हॉस्पिटलची टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. रुग्णांची सेवा त्यांच्या हातून आज या ठिकाणी होणार आहे. बांगरवाडी गुप्तविठोबा ठिकाण सुमारे 1 लाख भाविकांनी आज गजबजून जाणार आहे आणि डॉक्टर शिवाजी खेमनर असतील आणि त्यांची सर्व टीम या रुग्णांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहे. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, बांगरवाडी.